ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छगन भुजबळ यांनी मराठा समाजाच्या नेत्यांना चर्चेसाठी वेळ द्यावा, मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांची विनंती. छगन भुजबळ यांनी मराठा समाजाच्या नेत्यांना चर्चेसाठी वेळ देण्याची विनंती मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी केली.
राज्यातील ओबीसीचं आरक्षण संपलंय या विखारी प्रचारातून काल लातूरमधील आमच्या एका भावंडानं आत्महत्या केली आणि त्याला भेटण्यासाठी गेल्यानंतर त्याच्या कुटुंबियांना राज्यातील मंत्री नामदार छगन भुजबळ साहेबांनी उपरोधिकपणे मराठा समाजाला एक आवाहन केलं आणि माझ्याशी चर्चेबरोबर पुढे असं सांगितलं. होय नामदार भुजबळ साहेब, आपल्याबरोबर चर्चेचं आव्हान आम्ही स्वीकारलं आहे आणि आपल्याला आम्ही विनंती करतो की राज्यामध्ये जे काही सामाजिक विखार वाढवला जातोय, घटना आणि कायदा याच्याबद्दल जो अपप्रचार केला जातोय, त्या संदर्भात आपल्याशी चर्चा करण्याला आम्ही तयार आहे. आणि चर्चा करण्यापूर्वी काही गोष्टी मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. आपण जे वैध कुणबी प्रमाणपत्राला विरोध करताय, आपल्यामध्ये आणि मनोज जरांगे पाटलामध्ये जो दररोज असभ्य भाषेमध्ये कलगीतुरा चालू आहे, त्यामुळे राज्यातील वातावरण गढूळ होत आहे. आणि मराठा आणि कुणबी या कायद्याप्रमाणे स्वतंत्र जाती आहेत हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे, ही माझी आपल्याला विनंती करतो.